आज आपण बनवूयात चैत्र महिन्यात हमखास केली जाणारी कैरीची डाळ किंवा आंब्याची डाळ. कैरीची डाळ बनवण्यासाठी मी इथे एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून पाच ते सहा तास भिजवून घ्यायची आहे. भिजवलेली डाळ अशी आपण नखाने मोडली तरी छान मोडली जाते की समजायचं आपली डाळ एकदम छान भिजलेली आहे. आता या डाळीतलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. त्याच्यासाठी मी ही डाळ चाळणीमध्ये उपसून घेतलेली आहे. पाच मिनिटांनंतर मी ही डाळ मिक्सरमधून वाटून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भिजवलेली हरभरा डाळ घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी आता तीन हिरव्या मिरच्या घालणार आहे. तुम्हाला जर अजून तिखट हवं असेल तर तुमच्या आवडीनुसार मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपल्याला ही डाळ मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. मी ही डाळ थोडी भरड वाटणार आहे, कारण एकदम बारीक डाळ मला आवडत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर अगदी बारीक वाटा, पण मी इथे थोडीशी भरड वाटलेली आहे. आता या डाळीमध्ये मी चार चमचे किसलेली कैरी घालणार आहे. कैरी आपली कितपत आंबट आहे त्यानुसार आपण हा किस घालायचा आहे. आता मी ही डाळ एकदा व्यवस्थित कालवून घेणार आहे. आता या डाळीमध्ये एक चमचा साखर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता ही डाळ व्यवस्थित कालवून त्याच्यामध्ये कैरी, साखर, मीठ काही हवं असेल तर ते आपण घालायचं आहे. चवीला आंबट गोड अशी ही डाळ छान झाली पाहिजे, त्यानुसार साखर आणि कैरीचं प्रमाण घालायचं आहे. आता या डाळीला मस्त खमंग फोडणी घातली की आपली आंब्याची डाळ तयार आहे. मी इथे कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान तापल्यावर मोहरी घातलेली आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे, कारण तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. याच्यामध्ये मी हिंग घातलेला आहे. हिंग थोडा जास्त घालायचा आहे कारण त्याचा स्वाद खूप छान लागतो. थोडीशी हळद आणि तीन चार कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आता ही आपली खमंग फोडणी आपण डाळीवर घालायची आहे. मस्त खमंग अशी फोडणी डाळीवर घातलेली आहे आणि वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण घातलेली आहे. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊयात की आपली कैरीची डाळ किंवा आंब्याची डाळ तयार आहे. चैत्र महिन्यात गौरीच्या हळदी कुंकवाला किंवा इतर दिवशीसुद्धा हमखास केली जाणारी अशी ही आपली कैरीची डाळ किंवा आंब्याची डाळ तयार आहे. नक्की करून बघा. धन्यवाद.